नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. आता पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या Satara जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा Satara सुपरफास्टमध्ये.
गतिमान युगामध्ये विद्यार्थी घेत असलेल्या कष्टाला योग्य दिशा व मार्गदर्शन मिळावे यासाठी विद्यार्थी विकास फाउंडेशन संचलित शासनमान्य राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस राज्यस्तरीय गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी अकरा वाजता रहिमतपूर येथे राधेश्याम मल्टीपर्पज हॉल येथे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ Sataraचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली गुणगौरव सोहळा होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय प्रशासकीय सेवेतील सहाय्यक जिल्हाधिकारी ओंकार गुंडगे, मुधोजी हायस्कूलचे प्राचार्य रवींद्र येवले उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून Satara जिल्हा परिषद उपशिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे, कोरेगाव पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे, रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभूते, वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील माने, पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या चेअरमन सौ चित्रलेखा माने कदम, डॉ श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे चेअरमन मधुसूदन मोहिते पाटील, आदर्श शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार माने पाटील, श्री चौंडेश्वरी एज्युकेशन सोसायटीचे सचिव अरुण माने मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या राज्यस्तरीय गुणवत्ताधारक विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासाठी विद्यार्थी व पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा विभाग, साप्ताहिक हसत खेळ प्रकाशन व विद्यार्थी विकास फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.